सर नमस्ते.
नमस्कार.
तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
संजय पांडुरंग थोरबोले.
हां.
मुक्काम पोस्ट परांडा, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद.
तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव, बरोबर. तर ही जी आपण बाग बघतोय डाळिंबाची, तर ही किती वर्षाचा बहार आहे?
ही पहिलाच आहे.
पहिलाच आहे का?
हां.
बरं बरं. तर मला सांगा, ही बहार आपण पहिला धरतोय, तर ह्याच्यामध्ये बहार धरत असताना आता तुम्ही डाळिंबाची बाग बघताय, बरोबर आहे का? मी बी बाग बघितली सगळीकडे फिरून, तर एवढी सुंदर वाटते की फळं वगैरे जर बघितली तर एकदम पूर्ण असे लगडलेत, बरोबर आहे का?
हां.
तर ह्या वर्षी तुम्ही काय काय वापरले याला?
सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरली
सॉईल टेक्नॉलॉजी वापरले, बरं बरं. तुम्हाला पूर्वीचा डाळिंबाचा अनुभव किती आहे?
काहीच नाही.
काहीच नाही, तरी पण तुम्ही लागवड केले आणि सक्सेस व्हायचं तुम्ही ठरवलेलं आहे.
ठीक. हां.
म्हणजे तुम्ही आता डाळिंबाची जर बाग बघितली तर तुम्हाला काय वाटतंय?
काही नाही, आनंद वाटते.
बरं बरं.
टेक्नॉलॉजी वापरली, सक्सेस झाली.
टेक्नॉलॉजी वापरले, बरं बरं. ही टेक्नॉलॉजीची माहिती कशी मिळाली आणि का वापरावं वाटली तुम्हाला?
यूट्यूबवर बघितले.
यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओ बघितले होते, कधी बघितले होते?
व्हिडिओ बघितले 2 वर्षापूर्वी.
2 वर्षापूर्वी. बरं बरं. मग तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघितले, मग यूट्यूबवर व्हिडिओ बघूनच डाळिंबाची बाग लावली, बरोबर आहे?
हां. हो.
म्हणजे ह्या टेक्नॉलॉजीवर येऊ शकते बाग, बरोबर.
हां.
तर तुम्ही जे व्हिडिओ बघत असता तशी बाग आली का मग तुमची?
हां, आली की.
आली ना? बरं बरं. म्हणजे हेच महत्त्वाचं आहे की आपण जी डाळिंबाची बाग लावलेली आहे तर त्याप्रमाणे आले, जे व्हिडिओ बघतो आपण शेतकऱ्यांचे तर त्याप्रमाणे आपली टेक्नॉलॉजी तसं स्थितीमध्ये काम बी करते, बरोबर आहे का?
हां. हां. हां.
आता डाळिंबाची जर झाडं बघायची म्हणले तर आता आपण इकडं पण बघू शकतो, मागं पण, तर तुम्ही बांधले पण, आणि जर खाली बघायचं म्हणलं तर खाली पण माल आहे पूर्ण, बरोबर आहे का?
हां. मग हां. हां.
डाळिंबाची बाग अशी सगळीकडे जर बघायचं म्हणलं तरी पण भरपूर माल ह्याच्यावर.
हां.
तर तुम्हाला काय वाटतं किती माल असेल एका झाडावर?
15 ते 20 किलोच्या पुढे.
हां, 15 ते 20 किलोच्या पुढे आहे.
पुढे.
तर आपला ही पहिलाच बहार धरलेला आहे आपण, बरोबर आहे का?
पहिला बार. हां. हां.
तर हे झाडाचे तुम्ही वाढ करत असताना किंवा पहिल्यापासूनच तुम्ही टेक्नॉलॉजी वापरलेली आहे का?
हां.
पहिल्यापासून, लावल्यापासून, बरोबर.
लावले.
तर हे सगळं तुम्ही वैदिकचं वापरलं आहे, कल्चरल टेक्नॉलॉजी वैदिक, बरोबर.
हां. वैदिक.
तुम्ही काय काय वापरले त्याच्यामध्ये?
कृषी अमृत वापरले. कृषी अमृतचे 2 डोस दिले त्याच्यात.
कृषी अमृतचे 2 डोस, बरोबर.
हां, त्याच्यात वैदिक बी वापरले त्याच्यात.
वैदिकमध्ये काय काय वापरले?
Root nutri health.
Root charger, nutri charger, health charger, बरं, पेस्ट क्लिनर, बरं.
हां. health charger. तेच की.
म्हणजे हे जे आहे सगळं RNPH आणि कृषी अमृत, म्हणजे हे सगळं वैदिकचं टोटल वापरलेलं आहे, बरोबर.
हां. कृषी अमृत वापर. हं.
तर आपण ही बाग बघत असताना तर ही जी पानाची कॅनोपी वगैरे जर बघायचं म्हणलं, तुम्हाला काय वाटतं ह्या वर्षी पानामध्ये वगैरे काय फरक पडला?
नाही नाही, पानाची कॅनोपी चांगली आहे, कुठं रोग नाही, काय नाही, अजिबात कसलाच नाही रोग.
हा हा पानाची रोग कसला नाही, तेल्या वगैरे ज्या म्हणतात आता आपल्या महाराष्ट्रातले शेतकरी असतात किंवा जिथं तेल्या जास्त आहे ती शेतकरी समजे त्याला येतो बागेवर, आता लावली का त्याला येतेच बागेवर, मग तुम्हाला तशी काय भीती वाटली नव्हती का बाग लावताना?
नाही, व्हिडिओ बघितले होते, त्या व्हिडिओच्या माध्यमातून कळलं की बाबा SCT वैदिक वापरलं तर त्याला येत येत नाही.
हां, तेल्या येत नाही, बरोबर. तर तुमच्या बागेवर आता तेल्या आहे का?
नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही ना, बरोबर.
नाही.
मग आपल्या बागेवर त्याला दिसत नाही कुठं. आपण सगळीकडे जर बघायचं म्हणलं तर ही झाडं जर म्हणलं तर खाली पूर्ण असे झाकले आहेत, त्याच्यामुळे माल जो आहे ते आपला खाली लपलेला आहे पूर्ण, बरोबर आहे.
हां हां,
तर फळं एका झाडावर किती संख्या किती असेल फळांची?
ती 50-60 असते ना तिथं.
50-60 फळं असतात, बरोबर आहे का?
हां,
आणि संख्या बी चांगली आहे. बरं, ह्याच्यामध्ये तुम्हाला दुसरी काय समस्या वगैरे जाणवली का टेक्नॉलॉजी वापरत असताना?
नाही, काय नाही, काय नाही.
काहीच नाही, बरं बरं. इतर जे शेतकरी असतील समजा तुमच्या गावामधले, तुमचं गाव ही परांडाच आहे, बरोबर आहे, तर ह्या गावामध्ये इतर जे शेतकरी असतील भेटी देत असतील तुम्हाला, तर काय म्हणतात ते?
हां हां, काय नाही, अनुभव नसताना बी बाग कसं काय आणली एवढी भारी असे म्हणते.
म्हणजे अनुभव तुम्हाला काहीच नव्हता तरी पण तुम्ही डेअरिंग केली आणि बाग सक्सेस करून दाखवले, बरोबर आहे का?
काहीच नाही. हां, हां, हो.
तर ही बाग जर बघायची म्हणलं तर पूर्ण असे मालानं लगडलेले आहे. तर आता ह्याला किती दिवस झाले ह्या बागेला धरून? बार 6 महिने होत आलेत, म्हणजे द्यायला आली बाग तुमची, बरोबर आहे का?
6 महिने झाले होत आले. हां, द्यायला.
तयार झाली बाग. आता ह्यामध्ये दुसऱ्या बागात पण तुम्ही बघत असाल, त्या बागेमध्ये आणि आपल्या बागेमध्ये काय तुम्हाला फरक जाणवतो?
लय फरक आहे,
तरी कशा कशा फरक जाणवतो तुम्हाला?
म्हणजे रोग नाही, काय नाही कोणत्या रोगाला.
म्हणजे रोगाला बळी पडत नाही आपलं झाड, बरोबर आहे? म्हणजे प्रतिकारशक्ती भरपूर येते.
भरपूर
बरं, तुम्हाला कळीला सेटिंगला काय प्रॉब्लेम आला का?
नाही. पहिला कळीला आलता, ती कळीच निघली नव्हती पहिली मेन गोष्ट निघाली नाही कळी.
हां हां, लवकर कळी निघाली नव्हती, बरं त्याच्यानंतर काय केलं?
पुन्हा ती फ्लॉवर चार्जर, हां,
हां, म्हणजे आपलं सेटिंगचा डबल धमाका हे जे शेड्यूल आहे आणि कळी निघण्यासाठी तुम्हाला वाटत होता कळी निघाल म्हणून, पण कळी निघाली भरपूर ना?
हेल्थ चार्जर, हां, शेड्यूल ते वापरलं. नाही नाही, निघाली.
बरं, म्हणजे हेच आहे की आपण ट्रीटमेंट देताना सुद्धा तुम्हाला योग्यरित्या दिली जाते ऑफिसकडून, बरोबर आहे का?
बरोबर
तर त्याच्यामुळे तुम्हाला ही यश पण बघायला मिळतंय. तर तुम्ही सर ही पण आता इकडं पण बघतोय आपण, तर डाळिंब जर बघायचं म्हणलं तर सगळीकडे झाडं असे पूर्ण लगडलेले आहेत, बरोबर, सगळे गच भरलेले आहेत.
बरोबर.
तर तुम्ही साईज किती वाटते तुम्हाला, किती झाली साईज?
400 ग्रामचे झाले, 350.
एक 400 ग्राम, 350 ग्राम, 400 ग्रामच्या आसपास झालेले, बरोबर आहे.
हां.
आपण फळ जर हातात धरायचं म्हणलं तर कसलंच बसत नाही हातामध्ये, बरोबर.
हां.
तर आपण ह्याची पत्ती वगैरे जर बघायचं म्हणलं ती सुद्धा खूप सुंदर आहे, अजून पण काय झालेलं नाही, बरोबर.
हां.
तर साईजच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे तुम्हाला वाटत होतं का एवढी होईल म्हणून?
नाही नाही.
हां, पण साईज तुम्हाला समाधानकारक वाटते का?
समाधानकारक झाले.
आहे ना, बरोबर.
हां.
आता तुमच्या हातात तुम्ही डाळिंब पण फोडलं होतं, बरोबर आहे का?
हां.
आता शुभम सर पण दाखवायलेत आपल्याला. तर ह्याचे दाणे जर बघायचे म्हणले तर एकदम चमक वगैरे जर बघायचे म्हणले तर एकदम छान आहे, बरोबर.
हां.
एकदम खूप छान, एकदम खूप छान आहे, एकदम चमकते.
हां. हां.
तुम्ही खाऊन बघा बरं कसं लागलं. तुम्ही खाल्ले का?
नाही.
हां, तुम्ही खाल्लेलं नाही, खाऊन बघा सर. तर इतर जे डाळिंब असतील बाजारामधले, त्या डाळिंबामध्ये आणि आपल्या डाळिंबामध्ये तर काय चव वाटते सर?
लय फरक आहे.
गोड आहेत, दाणेदार आहेत, मोठे आहेत आणि क्वालिटी याला.
हां हां, बरं बरं. ह्याला क्वालिटी आहे चांगली.
हां,
टेस्ट कशी वाटते सर?
टेस्ट चांगली लागते.
गोड.
बरोबर.
हां.
आता आपण जर बघितलं तर बागेमध्ये पूर्ण फरक आपल्याला दिसतोय आहे आपल्या वैदिकमध्ये आणि इतर बागामध्ये, आणि आता खाल्ल्यानंतर सुद्धा टेस्टमध्ये खूप चांगला बदल दिसतोय तुम्हाला, बरोबर.
फरक आहे.
तर असंच आरोग्यदायी जी फळं आहेत ती शेतकऱ्यांनी पिकवावी आणि ग्राहकांना द्यावी, बरोबर.
बरं.
तर आपण केमिकल फ्री, रेसिड्यू फ्री आपण शेती करतोय, तर तुम्हाला ह्याचा आनंद वाटतोय का?
हां. हां.
रेसिड्यू फ्री करतोय, बरोबर.
हो हो.
ओके सर, धन्यवाद.